अजितदादा युथ फाउंडेशन सोमेश्वर यांच्या वतीने भरवण्यात आलेल्या भव्य अशा बैलगाडा शर्यतीमध्ये तब्बल नऊशे बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला. बारामती तालुक्यातील चौधरवाडी येथील माळरानावर मोठ्या प्रमाणात बैलगाडा स्पर्धक सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत. जवळजवळ नव्वद गट फेरे पास होऊन दहा सेमीचे फेरे पास झाले. त्यानंतर आता काही क्षणातच फायनलचा फेरा पूर्ण होणार आहे. श्रावण केसरी किताबाचा मानकरी कोण याची उत्सुकता आता सर्वांनाच आहे.
हॅलो, श्रावण यात्रेनिमित्त अजित दादा पवार नितीन शेट्टी बघा तुम्हाला. अजित दादा पवार युथ फाउंडेशन सोमेश्वर नगर आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत या बैल
अनुड्रायव्हर मोरगावकर आपण बक्षीस घालायचं, क्वार्टर फायनलचं बक्षीस घालायचं.
चला क्वार्टरचे बैलगाडी मालक पुढे जायचं. चला पहिल्या सेमीतली विजेती गाडी श्री मोर्या प्रसन्न बाळवा प्रसन्न मोरगाव. चला पहिल्या सेमीतले द्या त्यांना बक्षीस द्या.